शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक पाऊल पुढे टाकलंय. शेतीतील प्रगती, शेतजमिनीचं रक्षण आणि शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी पंतप्रधान मोदींनी मोठा निर्णय घेतलाय आणि तो आता प्रत्यक्षात येत आहे. शेतकऱ्यांच्या फायद्याचा आणि जमिनीचा कस राखणारी पंतप्रधान मोदींनी राबवलेली नेमकी मोहीम काय आहे, पाहूया त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. पंतप्रधान नरेंद्र मोदी तेवीस ऑगस्टला प्राकृतिक कृषी मिशन सुरू करणार आहेत. यात रासायनिक खतांचा वापर कमी करणं आणि नैसर्गिक शेतीवर भर देणं हा उद्देश आहे. या प्राकृतिक कृषी मिशनमुळे शेती आणि शेतकऱ्यांना नवी दिशा मिळणार आहे. शेतीतील प्रगती, शेतजमिनीचं रक्षण आणि भविष्यासाठी शेतकऱ्यांचा विचार करण्यात आलाय. रासायनिक खतं आणि कीटकनाशकांच्या अतिरेकी वापरामुळे शेतजमिनीचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे भविष्यातील पिढ्यांसाठी सुपीक जमीन टिकवणं आणि पर्यावरणाचं संरक्षण करणं, शेती सुजलाम सुफलाम करणं गरजेचं आहे. याच उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी तेवीस ऑगस्टला प्राकृतिक कृषी मिशनला दिल्लीच्या पुसा येथून सुरुवात करणार आहे. या प्राकृतिक कृषी मिशनसाठी भारतीय कृषी संशोधन परिषद आणि सर्व राज्यांद्वारे मोठ्या प्रमाणावर तयारी करण्यात येत आहे. तसंच रासायनिक खतांचा काळाबाजार आणि बनावट खत विक्री करताना कुणी आढळल्यास कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि उत्पादन वाढवण्यासाठी प्राकृतिक कृषी मिशन ही मोहीम महत्त्वाची ठरणार आहे आणि सरकार खतांचा होणारा गैरवापर आणि भेसळयुक्त खत विक्री रोखण्यासाठी सज्ज असल्याचं सांगितलंय. विकसित कृषी संकल्प अभियान आता रब्बी हंगामातही राबवलं जाणार आहे. तीन ते अठरा ऑक्टोबर या काळात विजय पर्व म्हणून मोहीम राबवली जाणार आहे. या काळात शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणींवर वैज्ञानिक दृष्ट्या उपाययोजना करण्यात येणार आहे. पंधरा आणि सोळा सप्टेंबरला दिल्लीमध्ये दोन दिवसांची रब्बी परिषदही होणार आहे. दोन ऑक्टोबरला दसरा साजरा झाला की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीतली ही मोहीम सुरू होईल. तीन ऑक्टोबर पासून सुरू झालेल्या मोहिमेची सांगता ही धनत्रयोदशीला होणार आहे, कारण या दिवशी संपूर्ण देशात धनधान्याने समृद्धी येईल आणि धान्यांची भांडार भरून जातील ही भावना आहे. शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी आणि जमिनीच्या आरोग्यासाठी ही नवी मोहीम आहे आणि ती यशस्वीपणे राबवणं आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. एकूणच मोदी सरकारनं प्राकृतिक कृषी मिशन सुरू करून केमिकल मुक्त शेतीकडे जाण्याचा संदेश दिलाय. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.